रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 30 डिसेंबर 2024 आणि वार आहे सोमवार. आणि आजची लेटेस्ट अपडेट ज्याच्यामुळे की तुमचे फॉर्मसुद्धा सुरू होणार आहेत आणि तुमचे जे सहावा हप्ता तुमचा यायचा राहिलेला आहे ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्यांचे फॉर्म पेंडिंग राहिलेले आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाहीत, त्यांच्यासाठी आज मोठी बातमी आहे. त्यांनी सर्वांनी हे काम करायचं, कोणीही हे काम न करता राहायचं नाही, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यात येतील, फॉर्मसुद्धा सुरू होतील. आणि सर्व ताईंना सांगतोय, जे आज मी सांगणार आहे हे काम तुम्ही केलं तर येत्या 20 दिवसामध्ये तुमचे फॉर्मसुद्धा सुरू होतील, रिजेक्ट फॉर्मसुद्धा सर्व स्वीकारल्या जातील आणि तुमचं जे ॲप आहे जी की आपण त्याच्यामध्ये आपला फॉर्म भरला होता तीसुद्धा सुरू होईल. त्याच्यामुळं नारी शक्ती ॲपसुद्धा सुरू होईल. त्याच्यामुळं एक काम करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आणि या व्हिडिओला तुमच्यापर्यंत आलं की लाईक करायचं आणि शेअर करायचा, जेणेकरून हा व्हिडिओ लवकरात लवकर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, म्हणजे तुमच्या भावाकडे, देवा भाऊ आणि आपला एकनाथ शिंदे भाऊ यांच्याकडे पोहोचावा. त्यामुळं तुमची अडचण काय आहे कमेंटमध्ये सांगायची आणि एक लाईक करायचं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, जेणेकरून तुमची जी पेंडिंग राहिलेले फॉर्म आहेत ते सुद्धा सुरू होतील, जे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत ती सुद्धा लवकरात लवकर तारीख जाहीर होईल. कारण की याच व्हिडिओमार्फत आता त्यांना समजणार आहे की किती लोक रिजेक्ट व पेंडिंगचे राहिलेले आहे, किती लोक फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, किती लोकांना 1500 हप्ता आला नाही, किती लोकांना पहिले 7500 भेटले नाही, किती लोकांना ते कोणाला पहिला हप्ता राहिला आहे, कोणाचे दुसरे हप्ते राहिला आहे, किती लोकांचा पाचवा राहिला आहे, किती लोकांचा सहावा राहिला आहे, सर्व त्यांना या व्हिडिओमध्ये माहीत होऊ द्या. कारण की तुम्ही आता काय करायचं आहे तर तुम्ही खाली कमेंट करायची की तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते तुमच्या नावासकट कमेंट करायची खाली आणि या जे चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जे तुम्हाला खाली जे लाईकचं बटन दिसतं लाईक करायचं आणि जास्त महत्त्वपूर्ण म्हणजे व्हॉट्सअपवर आणि आपल्या इंस्टाग्रामवर हे जास्तीत जास्त शेअर करायचं, जेणेकरून तुमचा जे फॉर्म आहे ते लवकरात लवकर सुरू होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर केला तर हा डायरेक्ट देवा भाऊ आणि एकनाथ शिंदे भावाकडे पोहोचल. कारण की जो व्हिडिओ जास्त शेअर करीत असतात तोच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होत असतो आणि त्यांच्याकडं जायला सोपं जातं. त्याच्यामुळं ताईंनो एकही मिनटं न थांबता लवकरात लवकर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि तुमची मदत झाली पाहिजे. कारण की हीच एक आता एक गोष्ट राहिलेली आहे जेणेकरून माझ्या ताईचे पैसे ताईच्या खात्यात येतील. आणि ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांनी सुद्धा मी सांगतो की जे आपल्या जवळपास कोणी जर तुमच्याकडे हा व्हिडिओ गेला असेल तर सर्वांना सांगा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हॉट्सअपवर हा शेअर करायचा आणि खाली लिहायचं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला फॉर्म हा सुरू होईल. त्याच्यामुळं ताईंनो एकही मिनटं न थांबता लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला जो फायदा आहे, जो पैसे राहिलेले आहे, जो फॉर्म भरायचा राहिला आहे, जो पेंडिंग राहिलेला आहे, जो रिजेक्ट झालेला आहे, सर्वांचं जे की आता आपलं सुरू करायचं आहे ते लवकरात लवकर सुरू होईल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जास्त कोणीही शेअर केल्याशिवाय राहायचं नाही, कारण की हीच एक वेळ आहे आता, नाहीतर कधीही फॉर्म सुरू होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान.